नमस्कार एक हृदयाले पिळून टाकणारी घटना या महाराष्ट्रात नांदेड जिल्ह्यात बिलोल तालुक्यात मिनकी नावाच्या गावात घडली मी पेपरले बातमी वाचली आणि वाचताना माझ्या अंगावर अक्षरशः काटे उभे झाले अरे पोरोहो बापानं मोबाईल घेऊन नाही दिला बापानं ना कपडे घेऊन नाही दिले म्हणून तुम्ही आत्महत्या करून राहिले ही घटना हृदय हिलावून टाकणारी घटना महाराष्ट्रात घडली पोरग संग्रांतीले उदगीरले शिकत होतं संग्रांतीले गावले आलं पोराचं नाव आहे ओमकार पाईलवार आणि वल्लाचं नाव आहे राजेंद्र पैलवार पोरगा गावाले आला बापाले म्हणते मला मोबाईल पाहिजे होते का का शाळेत गेल्याच्या नंतर कॉलेजमध्ये गेल्याच्या नंतर बाकीच्या पुराच्या हातात मोबाईल दिसते चांगले कपडे दिसते चांगला बूट दिसते पण त्याले त्या पोट्याले आपल्या बापाची परिस्थिती दिसत नाही का आपला बाप कोण्या अवस्थेत आहे का करून राहिला पण त्याले मोबाईलच पाहिजेन आबे लेको आ तुमचा आदर्श तुमचा बाप असाले पाहिजे त्याच्या रक्ताचं पाणी करून तुम्हाला शिकून राहिला आपल्या बापाच्या परिस्थितीची कमीत कमी जाणीव ठेवा अशा आत्महत्या नका करू आज एकाच घरी दोघा लोकांना एकाच दिवशी आत्महत्या केली म्हणून मग अंगावर काटे आले अक्षरशः मन असं खळून निघालं का अरे तुले लाईनाचा मोठा केला तुले शिकून राहिला अजून त्या बापाचं का रक्त पिणार आहे तू ह्या पोरानं आत्महत्या केली वावरात गेला लिंबाच्या झाडाले फाशी लावून घेतली बापानं मोबाईल मागतला बापाने मोबाईल मागतला कपडे घेऊन मागतले संग्रांतीले का मले बाबा चांगले कपडे पाहिजे ठीक आहे आणि मले मोबाईल पाहिजे तर दिले नाही म्हणून पुट्ट वावरात गेलं आणि वावरात आत्महत्या केली लिंबाच्या झाडाला टाकून पुरानं बाप पाहत पाहात वावरात गेला बापाले पोट्याचं प्रेत दिसलं अरे त्याच बापानं ज्याला लहाण्याचं मोठं केलं रे त्याच्यावर चार लाखाचं चा कर्ज होतं रे बाबा दोन एकर वावर वावरात पिकलं नाही म्हणून म्हणे पोरा अरे थांब काही दिवस तुले जर पैसे आले तर मी देतो हे जसे पैसे तुले मोबाईलही देतो तुले बुटही देतो चांगले कपडेही देतो घेऊन पोट्ट उदगिरले शिकत होतो पोट्ट्यानं फाशी घेतली जवान पोट्याचं बारावीस शिकत असलेल्या पोराचं प्रेत लिंबाच्या झाडाला जा टांगून दिसल्यावर बापानं का करा बाप ढसाढसा रल्ला रे त्या लिंबाच्या झाडाजवळचं जा प्रेत पाहू बापानं त्या पोराले काढलं आणि त्याच दोरानं स्वतः आत्महत्या केली त्यास वावरात त्याच दिवशी इतकी वाईट अवस्था अबे सालेव सुधरा त्या बापानं मोबाईल नाही दिला म्हणून तू आत्महत्या करून राहिलात कशा मानसिकतेचे पोरं आहे अरे कुठं जगून राहिले मोबाईल नाही भेटला तर मरत नाही लोकायले पहिले मोबाईल नव्हते हे मोबाईल आत्ता आले आपल्या बाजूच्या पुट्ट्यापाशी चांगला तीस हजाराचा मोबाईल आहे म्हणून तू बाप घेऊन देईन अशी त्या बापाची परिस्थिती नसन तर लेका मागू नको त्या बापाले त्या बापावरचं पाय किती आहे चार लाख रुपये बँकेचं लोन होतं रे त्या बापावर तुला आत्महत्या केली लेका तुन्हा आत्महत्या केली त्याचं प्रे ठीक आहे तू या बापाच्यानं पाहिलं गेलं नसत का लिंबाच्या झाडाला लटकून असलेलं तुम्ही प्रेत म्हणून त्या बापानं तुम्ही प्रेत उतरवलं स्वतः त्याच दुरानं आत्महत्या केली रे का उत्तर देईन रे तो बाप त्याला माहीत होतं का मी समाजाले का उत्तर देईन मी समाजाले का बोलीन का पोरानं मोबाईल मागतला तर मी मोबाईल घेऊन नाही देऊ शकलो माया मले कपडे घेऊन मागतले पोरानं मला बूट घेऊन मागतला मी घेऊन नाही देऊ शकलो म्हणून मी आत्महत्या करत आहे असं कठोर मन करून त्या बापानं आत्महत्या केली असन अरे लहान लहान लेकर आहे रे त्या मोबाईलच्या नांदी लागू नका त्या बापा त्या बाप लेका स्वतः फाटका जोडा घालते रे फाटकी चप्पल घालते लेका तुले बूट घेते देते घेऊन तुले चांगले कपडे देते शहरात घेऊन थोडी वेळ थांब तू या मनगटात रग तयार कर आणि तू बापाची परिस्थिती बदलून दाखव तुला वाटते ना आपला बाप गरीब आहे पण बापाची परिस्थिती तर पाय बापान नाही घेऊन द्यायला तर थोडा वेळ थांब ना तुले दहा दिवस पंधरा दिवस थांबायचा हं वेळ नव्हता का रे तु डायरेक्ट आत्महत्या करून टाकली तुनं केली समाजाले का उत्तर द्यावं समाज मले का बोलन या भीतीनं त्या बापानं आत्महत्या केली हा आज तुझी आई विधवा रे आ तुझी बहीण त्या भाऊ कोणाकडे पाहिन हा कसे जगन थे याचा विचार केला का तुला का मी मेल्याच्या नंतर बापानं मोबाईल घेऊन नाही दिला म्हणून मी आत्महत्या केली तर माय माया प्रेत माय बापाला दिसल्यावर बाप कसा रडन कसा ढसाढसा रडन अरे रडाची सोड त्या बापानं तुझ्यासाठी आत्महत्या करून टाकली अरे बापाचं मन आहे ते काळीज दगडाचं बनलं नाही आहे ठीक आहे त्याले बी भावना आहे त्याले बी वेदना झाल्या असून तुझे प्रेत पाहिल्यावर म्हणून त्यानं आत्महत्या केली रे अशा घटना या समाजात होऊ नये एवढीच मी प्रार्थना करतो या पुरायला थोडंसं समाजाचं ज्ञान देणं गरजेचं आहे ह्या पोट्याईनं ना संघर्ष नाही पाहिला रे हे कुठून आलेस पोट्या आता जन्माले आलेले मोबाईलच्या युगात जन्मलेले आहे हा झाटभर पोट्याले मोबाईल नाही भेटला तर आत्महत्या करते जराशी लाज बाळगू दे का तू बाप वावरात रात्रंदिवस जागून राहिला दिवसा स्प्रिंकलरचे पायपं पलटवते दिवसा लाईन नसेन तर रात्री अडीच वाजता पाणी ओलाल जाते चण्याले अरे तुया बाप रात्री डुकर चण्यात घुसले नाही पाहिजे उसात घुसले नाही पाहिजे म्हणून रात्रभर वावरात जागली करतील का आणि दिवसा पुन्हा घरी येते पुन्हा आठ वाजता वावरात जाते तुला त्या बापाचा संघर्ष दिसत नाही आणि बापानं मोबाईल नाही ना दिला म्हणून आत्महत्या करून राहिला तू अरे सुधरा रे पोट्यो सुध्रा एवढी विदारक परिस्थिती याव आणि पोरांना आत्महत्या कराव केवळ मोबाईल नाही दिला आणि कपडे नाही घेऊन दिले तरी तरीही वडील म्हणून राहिले का आपल्याकडे पैसे आल्यावर घेऊन देईन आता सध्या आपली परिस्थिती नाही आपल्यापाशी पैसे नाही आहे तरी पोट्टे ऐकायला तयार नाही हां काही पोट्टे पाहिले मी ह्या वर्धेत चौकात चहाच्या कॅन्टीनवर चहाचा झुरका मारते साल्यान सिगारेटचा फुरका ओढते हां पॅन्ट ढुंगणाच्या खालता जाते साल्याचा एक फिणकाडावर लात मारली तर तीन कोलांड्या जाई अबे तुया बाप लेका बापाच्या पैशाचा शोक पूर्ण करता येते सुध्रा लेको स्वतःच्या पैसे कमवायला लागाल तर स्वतःच्या गरजाही पूर्ण होणार नाही समजलं का बाप तुम्हाला राबराब राबून राब पैसे पाठवते आणि तुम्ही इकडं जर त्या बापाचे पैसे असे उदयपट्टी करत असन ठीक आहे कोणाला घेऊन द्यात असन कोणाले फुकटाचा रिचार्ज एखाद्या पोरीला मारून मारून देत असं ना तू त्या बापाच्या पैशात तर तू या बाप तुला माफ करणार नाही तुझी माय तुला माफ करणार नाही अरे तिच्या साडीवर सतरा छिद्र पडले रे रे ठीक आहे ते बिचारी सुईनं शिवत जाते आणि फाटकी साड्या साडी सारखी करू करू नेसते रे अन तुले त्या मायबापाची कवडीची कदर नाही अन तू मोबाईल नाही भेटला कपडे नाही भेटले बूट नाही भेटला म्हणून आत्महत्या करायची असा कोणता जमाना आला रे आबेले का ऑलम ठीक आहे ऑलम्पिक प्लेअर लोक जे मेहनत करते ना ते मोबाईल नाही वापरत आणि तू मित्रापाशी मोबाईल आहे मायापाशी मोबाईल नाही म्हणून तु बापाले मोबाईल नाही दिला म्हणून आत्महत्या करायची अर्थात स बापानं कोणाले तोंड दाखवलं असतं तू आत्महत्या प्रेत घेऊन बाहेर आलं असता का सांगितलं असतं लोकायले का माया पोराले मी मोबाईल घेऊन नाही दिला म्हणून माया मायापुरानं आत्महत्या केली म्हणून त्या बापानं आत्महत्या केली का मी समाजाले का उत्तर देईन मले समाज का म्हणाल तू मोबाईल नता घेऊ देऊ देऊ शकत का पोराले या लाजे खातर एका बापानं आत्महत्या केली पोराचं प्रेत पाहून अशी परिस्थिती कोणत्याही बापावर नाही येऊ अशीच मी या पोट्यायले महाराष्ट्रातल्या पोट्याईले विनंती करतो माय बापओ बे पोट्यो हो, सुधरा ओ हो, ठीक आहे आपल्या बापाची परिस्थिती पा बापावर किती कर्ज आहे तो कोण्या परिस्थितीत जगून राहिला तो कुठून पैसे आणून राहिला कोण्या शावकाराकडून आणून राहिला काही मायच्या ठीक आहे गळ्यातलं मंगळसूत्र गहाण ठेवून आणून राहिला का सालेव थोडंसं लक्ष द्या आपला बाप कदाचित एका दिवशी आपल्या वावरात आत्महत्या केलेला भेटण बापाले तेवढंच तरसवा जेवण्याची गरज आहे अपेक्षेपेक्षा जास्त मागू नका आपली परिस्थिती पहा आणि या परिस्थितीतून संघर्षाची वाट काढा आणि तुमच्या मनगटात ताकद असेल ते एखाद्या चांगल्या नोकरीवर लागा आपल्या घरची परिस्थिती सुधरवा आणि त्या बापाची परिस्थिती चांगली ना त्याच्या अंगावर जे फाटकी बन्या नाही ना त्याच्या जागी साफ सुधरा कपडे आले पाहिजे पांढरे वाईट चकाचक तुम्ही नोकरीवर लागल्यावर तुमचा बाप टकाटक दिसला पाहिजे तुमची माय ही एखाद्या नऊवारी घालून आलेल्या पुरी लाजवण अशी दिसली पाहिजे अशी परिस्थिती आणा लेको आणि त्या बापाच्या मागे लागतं आलो हो। जराशे सुधरा अशी परिस्थिती नसा जेव्हा बातमी वाचते तर ठेस पोचते काय झाले ठेस पोचते अभ्या माया बाप ठीक आहे आलूबोंडी विकत होता मायाबाप शेती करत होता माझ्या समोर डोळ्यात समोर परिस्थिती होती पुण्यात गेलो तर इमानदारीनं अभ्यास केला नाही परीक्षा पास झालो तर स्वतः चार चार पोट्यापासून ह्या क्लास उभा केला आणि स्वतःच्या के मनगटावर उभं केलं मागतले वल्लाले पैसे पण सिगारेट प्याले नाही मागतले हे क्लास टाकासाठी म्हणलं ॲडवटाईजले थोडेसे पैसे पाहिजे द्या माया बापान पैसे अरे बाप आहे हो इकडून तिकडून आणून तुम्हाला पैसा दे किराणा दुकान होतं कर्ण नव्हतं हो होत माया वल्लाकडून म्हणलं आयुष्यभर पोतेच उचलत राहत का ते बंद करा देऊन द्या माज भावाले चालवाले शाही आयुष्य जगा आता तुम्हाला काम करायची गरज नाही अभे असं म्हणा माय बापाले का आता तुम्हाला काम करायची गरज नाही मी पोशीन अशी परिस्थिती आणा त्या बापाले आत्महत्या करायला लावत असन तर तुमच्यासारखे बदमाश पोटे नाही सालो हो। म्हणून सुधरा आणि ह्या व्हिडिओ त्याच पोट्यासाठी आहे जे पोट्टे मायबापाच्या उरावर बसून खाते आणि मायबापाची परिस्थिती न पाहता त्याले अपेक्षेपेक्षा आणि त्याच्या कुवतीपेक्षा जास्त मोठ्या वस्तू घेऊन मागते हे असं करू नका मी विनंती करतो पाया पडतो तुमच्या एक शिक्षक म्हणून एक मार्गदर्शक म्हणून आणि एक तुमचा भाऊ म्हणून मी तुम्हाला सांगतो रे का बापाले एवढं पिळू नका रे का त्यांना आत्महत्या करावं बस एवढीच विनंती आहे थांबतो धन्यवाद जय हिंद जय जे महाराष्ट्र